हे जवळजवळ आता सहा ते सात महिने.
अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. झाले का सर्वांचे जेवण? आमचे जेवण झालेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते माझ्या सासूबाई काय करतायत. थांबा सर दादू बघा त्या माल छाटायला लागल्यात. तर हे बघा ह्या मोडतोड
हे बघा अर्चना सासू मोडतोड छाटा लागली बघा. पाच सहा महिन्यापासून हे जमा केलेले बघा. तुम्ही बघत असताना इथं अर्चनाची इथं भूत असते हे बघा.
माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असताल की इथं गोण्यावर गोण्या आहेत, तर त्या भंगार वेचायला जातात.
काय बाई हाय कर ना युट्यूब फॅमिलीला सगळे. तर आमच्या आईला याच्यातलं काय माहिती नाही बोलायचं कसं काय ते. आई पहिल्यांदाच आली.
बरं आहे बघा त्यांच्यामुळे बघा आमचे लेक तर त्या त्यांचं चाललंय मोडतोड छाटणं. तर हे बघा त्यांच्यामुळे लेकरं पण बसलेत छाटायला.
हे बघा कसं छाटते हे बघा. इकडं आमचे लेकरं, हे बघा तिकडं प्रज्ञा बसली, इकडं दादू बसलाय.
हे बघा ती बघा प्रज्ञा, दादू
हे बघा हे बघा कसे बसले आहे का.
आणि इकडं मी. हा इकडं मी, इकडं मी बघा मी पण बघते कसं कसं काय काय करायचंय. ते नट ते काय म्हणते त्याला, ते बुच डब बाटल्या बिटल्या सगळं अलग अलग करायचं आहे.
तिकडं बूच, त्याच्यात बूच अलग करायचे, इकडं वायर करायचं आणि इकडं जर्मल करायचं, इकडं बिसलरीच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, ते सगळं म्हणजे असं अलग अलग करते माझी आई. हे बघा खूप दिवसापासून तुम्ही हर व्हिडिओमध्ये बघत असताना ते इथं ठेवलेलं असतात तिच्या गोण्या. आमच्या इकडे ठेवते, तिला ठेवू नको बोललं तरी बी, आणि राहते तिकडं दुसऱ्या लेखामध्ये आणि आणून ठेवते आमच्याकडे. हाय ना रे अर्चना?
हा
बघ ना, आणि नेऊन देते ते पैसे पाणी तिकडं,
ते पैसे तिकडे द्यायचे नाही आम्हाला, पण बाराशे रुपये बिल आले आमच्या इकडे द्यायचे अर्धे.
पैसे देते तिकडं दोन नंबरच्या लेखाला आणि मोडतोड फोडतोड ठेवते माझ्याकडं. हा होय,
आणि दादा हा आम्ही आता देत असते ना लास्ट लास्ट म्हणजे देत असते ना.
दोन नंबरच्या लेखाला देते पैसे, लास्ट नंबरच्या, सॉरी हा तीन नंबरच्या.
आता आम्हाला म्हणतात देत नाही, धंदाच होत नाही. धंदा झाला का तर म्हणतात नाही झाला शंभर दीडशे.
हा खरी परिस्थिती मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, आई खरोखर आपली कचरा ती, त्याच्यामध्ये काही लाज नाही, कारण की पोटासाठी बघा काही बी करावं लागते. आणि आपली आई भंगारी असती, भंगारमधून जे काही निघेल समजा मोडतोड ते असं छाटती ती आणि ते जमा करून जमा करून मग ते विकायला लागते ते, है ना अर्चना?
तरी पण ते छाटून जाय. आमच्या सासू तिकडे राहत्यात बारक्या लेकामध्ये आणि मोडतोड इकले की गपचूप तिकून तिकडं आणि तिकडं ठेवायला.
आणि ठेवायला इकडं.
आता इकून आता आज महागच जाणार आहे इकायला बी.
हा
आणि बघते आता मी किती पैसे येते. लाईट बिल आम्हाला काय करायचंय, आम्हाला आलाय लाईट बिल.
हे सगळं अलग अलग करावं लागतंय. आमच्या आजी कुणी एकटीकून होत नाही म्हणते आम्हाला, बसा बसा, जबरदस्ती बसवते आम्हाला.
हा ह्या ह्या हे बघा हे लेकरं लोक.
हे खरोखर खरोखरच आई भंगारी असती आपलं. तुम्ही म्हणता ना हे व्हिडिओ बनवलाय, कारण की खूप जण असं नॉर्मल व्हिडिओ बनवून टाकतात, तर आपल्याला तसं काहीच नाही, पोटासाठी काही लाज नाही याच्यामध्ये. तर हे असं बघा, हे असे डबे वगैरे बघा असं छाटायचं जमा करून ठेवलेलं आहे ना, कारण की आई रोज रोज काय जात नाही आपल्या धंद्याला, कधीतरी जाती हप्त्यातून एकदा ते दोनदा, त्याच्यामुळं जास्त जमा होत नाही, टायमा टाइम लागतो ना त्याला, आहे का नाही अर्चना?
हो आता मेहनत तर करावंच लागते, मेहनत केल्याशिवाय काय भेटत नाही.
हा
बघा तिकडे बघा माझ्या सासूबाई सगळं ते मोडतोड छाटायला लागल्यात आणि इकडे मी बसले आणि इकडे बघा मुलं बसलेत, मुलं पण मदत करायला लागलेत.
याचं ढक्कन कुठे?
दादू आहे, प्रज्ञा आहे.
आणि इकडे बघा हे साहेब.
ए यार, उघडच घेते का मला येण्यावानी काय तसं?
आ, मग काय होतंय, लाईट गेली.
लाईट गेली सगळी आमची.
आमची ना दुपारपासून लाईट गेली, अजून आली नाही. लय गरमी व्हायला लागली.
हे तर ढकलायचं टाकले. हा हा
आणि त्या मम्मीला पिणार.
चांदी. अरे यार, हे हे.